दमाला लावा, तुटलं तर.
कसा आवाज राहते?
हं?
कसं राहते गाणं?
बार बार दिल ये गाए, तुझे हजार साथी मेरी है आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to बेटा, असं असते.
माहित आहे तिला.
चुकलं की.
असते.
बार बार ये दिल गाए.
बार बार दिल ये गाए, तुझे हजार साथी मेरी है आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday don't Mita, happy birthday to you, असं असते.
कोणीकडल्या कोणीकडे का?
नसते कोणी कोणल्या कोणीकडे. दाखवायचं कुठे काय हा कॅमेरा लावला आ.
मेहंदी कशाला काढली तुला?
डान्स आहे म्हणून.
कोणता डान्स?
तीन डान्स.
कोणते तीन डान्स?
काय पण भारी देवा नाही. नाही.
काय पण नाही, बाई पण भारी देवा.
बाई पण भारी देवा, चंदे इंडिया.
चक दे इंडिया.
चंदे.
चक दे इंडिया.
चक दे इंडिया.
हा.
देश मिटने नहीं दूंगा.
मैं देश नहीं मिटने दूंगा.
एक एकही चांगलं म्हणायचं नाही.
इतकं गाणं आहे.
तू डान्स कसा करशील हे?
कोणास ठाऊक कसा शाळेत गेला ससा.
कोणास ठाऊक कशी शाळेत गेली पिसी. आहे की नाही? अ? एक वाक्य व्यवस्थित बोलता येते.
लिपस्टिक लावून मोठी छोटी झाली टिकली.
कोणास ठाऊक कशी शाळेत गेली पिशी.
पिशावानीच वागायली आता.
नाही, पिशीच आहे. दीदी म्हणताच नाही आता. हे पिशीच झाली आता. हे पडलं ना खाली, टेप पडला ना खाली. आहे का दात कशी काढायली? मेहंदी लावून ठेवली, पुन्हा पडला ते.
ठेवू नको ना नीट.
आणखी खाली पडला. म्हणजे तुला एकही काम व्यवस्थित जमत नाही, बोलता तर येतच नाही, कामही करता येत नाही. कशी ग तू? काशी ग काशी, तू कशी पिशी आहे की नाही? तू जन्मली होती तेव्हा कोणती होती एकादशी?
सोमवार.
<laughs> एकादशी विचारलं मी, वार नाही विचारला. बिनकामाची मस्ती करते, काही बरगळते.
पिशाने नाचते. नाचते की नाही? मॅड कुठली.
म्हणून तर म्हणलं आपण, कोणास ठाऊक कशी शाळेत गेली पिशी. हा. छोटीशी पिशी. ना बरोबर केस विंचरलेले, ना तोंड धुते, ना सकाळी दात व्यवस्थित घासते, ना व्यवस्थित आंघोळ करते. थंडी वाजायली म्हणून आजूबाजूला पाणी टाकते आणि आंघोळ झाली म्हणते. अंगावर तर जरासंही पाणी पडत नाही, तोंड तर कशीच धुत नाही.
नाही धुतो.
काय धुत?
धुतो. तुम्ही म्हणते
अशी कोपऱ्यात जाऊन बसते.
येरी बसलो.
कोपऱ्यात जाऊन बसते.
येरी बसलो. केले चालू पंखा.
तुला 26 जानेवारीसाठी काय काय आणलं?
Makeup shoot.
Makeup shoot.
Lipstick, तिरंगे बांगड्या.
तू कोणत्या कोपऱ्यात जाऊन बसली ग?
इथे काय आलं अजून?
पिशावणी.
ड्रेस, साडी, लेझिम ड्रेस, मेहंदी. मेहंदी तर आताच काढलेली आहे. हे बंद करून दिली. पंगा खूप थंडी वाजायली.
चल गुन्हा, झोपी जाय बरं. चल, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे पिऊ. मी उठवणार नाही सांगायली बघ तुला, अगोदरच सांगायली.
उठो तवाच्या वाणी, तवाच्या वाणी उठो फक्त.
तवाच्या म्हणजे कवाच्या वाणी?
तवा उठवले नाही का मम्मीनं? म्हणजे मागे झेंडावंदन होतं मागे. तवा, तवाचे तवा, तवाचे तवा, तवाचे तवा, तवाचे
नखरे करायली का
तवाचे तवा. झेंडावंदन, झेंडावंदन तर जयवंदन हे आणलं. हा, दाखवू का?
म्हणजे? जयवंदन ते झेंडावंदन, झेंडावंदन ते जयवंदन काय आहे?
हे म्हणजे तिरंगा.
ही अशी पट्टी शिवायची.
ते मम्मी जवळ आहे ते
हां.
डोक्याला बनवायचे.
मधात पांढरं.
मला पांढरा आणि बाहेर ग्रीन आणि थोडंसं बाहेर ऑरेंज झाला.
पट्टी.
कट करावं लागते आता डबल.
एक आणि दोन होते की तीन.
फोल्ड कर, फोल्ड.